हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Waghamare, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आहे ना ब्लाउज पीस कट न करता डायरेक्टच साडीतलंच ब्लाउज पीस आहे ना कसा कटिंग करते ना ते तुम्हाला मी दाखवते आज. तर हे आहे ना बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे जे की माझंच आहे. तर मी आहे ना ह्याची पेपर कटिंग कालच करून ठेवली होती, तर आज मला हा कट करायचा होता ब्लाऊज. तर आज तर पण कटिंग केली. आता मला एवढं काही जमत नाही म्हणजे क शिलाईचं काम, पण मला जेवढं येतं ना तेवढंच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपल्याला ब्लाऊज शिवायचा असलं की आपण काय करतो, डायरेक्ट ब्लाउज पीस कट करून घेतो आणि मग बरंच ब्लाउज पीस आहे ना आपलं उरतं आणि मग ते काहीच कामी येत नाही. तर मग त्यापेक्षा आहे ना असं जर केलं ना तुम्ही डायरेक्ट साडी ठेवू म्हणजे साडीतला ब्लाउज पीस न कट करता डायरेक्टच अस्तर ठेवून कट केलं ना तर मग बराच आपला कपडा उरतो, साडी मग आपली एक मिरी जास्त होती. तर तुम्हाला आहे ना सर्व कटिंग झाल्यावर दाखवते किती कापड उरलाय तर ब्लाऊज पीसाचा. तर मी हे सगळं व्यवस्थित आधी क करून घेते. आता मला बोटनेक ब्लाऊज शिवायचा आहे, तर तीच मी इथं सर्व कटिंग केली. आणि माझी जे बाई आहे ना तर ती अकरा इंचाची घेतली, अर्धा इंच कट शिलाईमध्ये जाणार आहे, तर सगळी मिळून साडेदहा होईल. तर सर्व मी आता इथे आहे ना ठेवून घेतलं आहे आणि नंतर कट केलं आहे. तर आता आहे ना हे सर्व पार्ट ठेवले आणि कट करून घ्यायला सुरू केलं मी. हे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कटोरी हे सर्व इथं ठेवलं आहे. आता जास्त करून आहे ना मला प्रिन्स कट ब्लाऊज जास्त छान शिवता येतात, कारण मला त्याची जास्त प्रॅक्टिस आहे, कारण मी माझे सर्व ब्लाऊज मीच शिवते, त्यामुळे मला जास्त प्रिन्स कट येतं शिवता, कटोरीचं पण येतं आणि हे पण दोन्ही पण येतात. आता जास्त पण डिझाईन मला जमत नाही, मोबाईलवरती पाहून मी करते थोडीफार डिझाईन. तर आहे ना आता इथं कटिंगला सुरुवात केली मी, बॅक पार्ट क कट करून घेतला. आता इथं आहे ना हे फ्रंटची कटिंग चालू आहे माझी. व्यवस्थित नीट असं कट करून घ्यायचं आणि कापड आहे ना थोडा शिल्लक राहू द्यायचा, म्हणजे आपण ज्या वेळेस हे अस्तर आणि ब्लाऊज पीसाचं कापड जोडून घेतो ना मग त्यावेळेस आहे ना कमी जास्त व्हायला नको, म्हणून आधीच आपण आहे ना थोडंसं अस्तरपेक्षा साडी ब्लाऊज पीस थोडं शिल्लक ठेवायचा कापड. तर इथं तेच मा सावकाश अशी माझी ही कटिंग चालू आहे. तर आहे ना आता शिवण्याचा मी तुम्हाला दाखवला तर म्हणजे दाखवून एवढं मला येत नाही, त्यामुळे ना आता व्हिडिओ जर करत बसले तर मग माझं ब्लाऊजचं काहीतरी घोळ होईल, म्हणून मी आहे ना फक्त कटिंगचं दाखवते. जमलंच तर दाखवून पण तुम्हाला हे मी कसं शिवलं आहे ब्लाऊज. तर तर सर्व शिवून झाल्यावरती दाखवून, नाही तर पाहू काय होतं आहे. तर तर इथं माझं आहे ना आता फ्रंटची क कटिंग चालू आहे. आणि भाई जे आहे ना त्याला मी काही जास्त डिझाईन करणार नाही, साधी सिम्पलच प्लेनच ठेवणार आहे. आता खाली आहे ना बॉर्डर मोठी आहे त्याची, तर छान वाटतं तसं पण. आता जास्त डिझाईनच्या बाहेर म्हणजे शिवलेस मी घालत नाही, नॉर्मलच असतात माझ्या, असं प्लेनच डिझाईन हे काही करत नाही एवढं. तर हे इथं माझे पार्ट आणि एवढे आहे ना कापड उरला आहे. आता हे ना आपल्याला कामी येईल लटकन काही करायला पाठीमागून जर नॉट लावले तर. तसं नॉटची गरज नाही आहे, मी तुमच्याशी शेअर करीन हे बॅक पार्ट पण कसं शिवलं आहे तर. आता आहे ना इथं माझी भाई कटिंग चालू होती, तर इथं व्यवस्थित करून पा नीट करून घेते मी. आता आहे ना आठ इंच म्हणजे बत्तीस साईजचा चौथा भाग आठ होतो, तर इथं आहे ना आठ इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन असं ठेवून साडेआठचं घेतलं आहे. सर्व मिळून सोळा झाले हे. आता जो इकडचा जो काटाचा भाग आहे ना तो मला आहे ना पाठीमागून डिझाईन करायचा आहे बॅकनेकला, तर त्याच्यासाठी हा काट इकडे मी बाजूला साईडला करून घेतला आहे. आता आहे ना ही बाई आहे ना सरळच कट करून घ्यायची, ज्यावेळेस आपण जोडतो ना त्यावेळेस मग कट करून घ्यायची जोडून झाल्यावरती. तर आता बऱ्याच वेळेस काय होतंय ना, आपण ज्या वेळेस बाई शिवतो ना तर दोन्ही बाह्या एकाच साईजच्या म्हणजे एकाच ह्याच्या होतात, एकाच हाताच्या. तर मग काय करायचं, जे खोलगटे भाग आहे ना ते दोन्ही समोरच्या समोर ठेवायचा आणि पाय असं समोर ठेवून जो ह्याचा ब्लाऊज पीसाचा कापड आहे ना तो सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. हे अशा पद्धतीनं करायचं. आणि ज्या आता हे काट आहे ना ह्याची मला पाठीमागून बॅक नेकला डिझाईन करायचे आहे, तर तेच मी इथं मोजून घेत होते की किती भरतोय हा काठ. तर तर मला थोडासा आहे ना हा कमीच पडणार आहे, तर मला दोन्हीकडून पण जॉईंट द्यावा लागणार आहे. तर इथं तेच मी मोजून पाहत होते. तर आता सर्व गळा आहे ना साडेसहा इंच झालेला आहे, कारण बोटनेक आहे ना तर बोटनेकला आपल्याला बत्तीस साईजला साडेसहा घ्यावा लागतो. तर इथं किती भरते, तेराच भरते, तर कमी भरते तेराला, थोडंसं जॉईंट करते मी दोन्हीकडून पण. तर इथे ना आता हे झालं होतं, तर मग हे साईडला ठेवते. आता आपण आहे ना फ्रंट आणि ते कसं जोडायचं ना, तर जो आपला ब्लाऊज पीसाचा हा हे आहे ना कापड तो सर उलटा ठेवायचा आणि त्यावरती अस्तर ठेवायचं. म्हणजे आपण ज्यावेळेस शिवायला घेतो ना त्यावेळेस एकच साईडचे भाग होऊ नये म्हणून आधीच आपण ज्यावेळेस मशीनला बसायच्या मशीनवरती बसायच्या अगोदरच खालीच आपण हे सगळे भाग नीट व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे शिवताना आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता इथं काय करायचं, दोन्ही भाग मी ना उलटे करून घेतले आणि त्यावरती अस्तर ठेवलं आणि अशीच शिलाई मारून घ्यायची आणि पिन लावायच्या. आता मी पिन नाही लावत कारण मला जरा प्रॅक्टिस आहे ह्याची शिवण्याची. जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल ना, नवीन शिवत असाल तुम्ही तर पिना लावून घ्या. तर हे असं जर केलं ना आपल्याला सोपण्या शिवायला ना एकदम सोपं जातं आहे. आता हे दो फ्रंटचं पण काय करायचं, दोन्ही उलटे भाग ठेवायचे आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आणि जसं ठेवलं का तशी शिलाई मारायची, म्हणजे ना आपले दोन्ही भाग परफेक्ट असे शिवून होतील आणि उलटे पालटे पण होणार नाहीत. हे आधीच आपण करून घ्यायचं. तर मग नंतर आहे ना हे सर्व पार्ट मी बाजूला ठेवले आणि आपली जी बाही ते होतं ना ते सर्व एकत्र करून घेतलं. असं केलं ना मग डायरेक्ट शिवायला आपल्याला सोपं जातं आहे. तर आता आहे ना हे बघा मी तुम्हाला दाखवते. इथं मी आहे ना मग सर्व शोल्डर आहे ना स साडेतेरा घेतलेला आहे बोटनेकमुळं. तर इथं पहा कमी पडतंय, तर थोड्या वेळ म्हणजे जॉईंट करूनच मला हे शिवावं लागणार आहे. तर तुम्हाला मी ना आता साडीतला कापड दाखवते. हे बघा किती मोठा कापड उरला आहे. जर आपण असं डायरेक्ट इथून जर कट केलं असतं ना तर आपलं भरपूर कापड वाया गेलं असतं. तर हे बघा जवळजवळ साडेआठ इंच हे कापड उरलं आहे, म्हणजे आपले एक मिरी सहजच होते यामध्ये. तर तुम्हाला माझा ह्या व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा.